शॉर्ट सांगतो, येणाऱ्या काळात तीन फेऱ्यात भुंगा कधी दिसेल?
चांगला प्रश्न केला. मागच्या वेळेला निंबाळकर सर आणि आमची अं, गाडी जमली होती, मैत्रीपूर्ण गाडी होती. मीही त्यांना पहिल्यात बैल दिला होता, त्यांनी मला पहिल्यात बैल दिला होता. पण त्यांची कालची बाईट अत्यंत माझ्या मनाला लागली. त्यांनी मला फोनही केले होते, मी जरा कामामध्ये बिझी होतो. त्यांच्या ड्रायव्हरला मी मेसेजही केला होता, मीही त्यांना कॉल केला होता, पण त्यांचा फोन वेटिंगला लागला होता. पण निंबाळकर सरांना मी एकच सांगेन, सर, हा बैलगाडीचं क्षेत्र आहे. ह्या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये तोंड कमी चालवायचं आणि नियोजन चांगलं करायचं. तोंड चालवल्यानंतर नियोजन तुटतं आणि शांत बसून नियोजन केलं तर सक्सेस होतो. तर तुम्ही जरा तोंड कमी चालवा, शंभर टक्के तुम्हाला बैल भेटला असता. पण तुमच्या तोंडामुळे ती जरा बैलाच्या आपण थांबवलंय. आणि मी कुठल्या बाईट मध्ये असं बोललो नव्हतो का सुंदर आणि अं, भुंगा ही गाडी पेडगावच्या नाक्यावर, अं, पेडगावच्या हिंदकेसरी मैदानावरती पळेल. पण ही गाडी पळाली असती, पण काही कारणास्तव माणसाचा तोंड कुठेतरी मार खातो आणि शंभर टक्के भुंगा पेडगाव पे- हिंदकेसरी मैदानावर पळणार आणि एक नंबरचा मानकरी आम्ही करून दाखवणार.
दादा.